राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमातील निर्देशांकांवर आधारित राज्यस्तरावर गुणानुक्रम ठरवण्यात येतो. महत्त्वाचे निर्देशांकाचे गुणानुक्रम नुकतेच काढण्यात आले आहेत. यात akola जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे.
राष्ट्रीय कार्यक्रमात महत्त्वाच्या काही आरोग्य निर्देशकांचे संपूर्ण राज्यातील आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक आणि मनपा कार्यक्षेत्रातील राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत कुटुंब कल्याण, लसीकरण, माता बालसंगोपन, बाल आरोग्य, माता आरोग्य, RCH, IDSP, LNP, कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, NCD अशा महत्त्वाच्या निर्देशकांचं गुणानुक्रम नुकतंच राज्यस्तरावरून काढण्यात आलं असून यामध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभाग akola नं राज्यात पहिला क्रमांक पटकावलाय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, उपसंचालक कमलेश भंडारी यांच्या मार्गदर्शनात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाढवे यांनी नियमित पाठपुरावा, प्राथमिक आरोग्य केंद्रांना भेटी, मार्गदर्शन करणं तसंच प्रत्येक आरोग्य केंद्रांच्या कामात सुधारणा करण्यासाठी जिल्हास्तरीय पर्यवेक्षक तसंच तालुक्याच्या संनियंत्रण करण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी आणि जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांवर जबाबदारी सोपवल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक उपकेंद्र स्तरावरील आरोग्य सेवक सेविका, आशा सेविका यांच्या कामात सुधारणा करून जिल्ह्याला राज्यात पहिला क्रमांकावर पोहोचवण्यात यश मिळवून दिलंय.